नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मेडिओक्रिटी या पुस्तकावर बोलणार आहोत. प्रकरण 15, मोहमायेतून बाहेर पडून प्रभुत्व मिळवणे. सुरुवात एका फार वेगळ्या रूपकापासून होते.
हो, एकदम अनोखं रूपक आहे ते. एका उलट्या वटवृक्षाचं. म्हणजे कल्पना करा की एक झाड आहे ज्याची मुळं वर आकाशात आहेत आणि फांद्या खालच्या दिशेने जमिनीकडे पसरल्या आहेत.
बापरे, म्हणजे आपल्या नेहमीच्या बघण्याच्या अगदी उलटं झालंय हे तर.
अगदी. जणू काही आपलं नेहमीचं जे आकलन आहे ना जगाकडे बघण्याचं, तेच उलथंपालथ केलंय.
अच्छा, म्हणजे या फांद्या म्हणजे जगातल्या त्या सगळ्या गोष्टी, यश, नाती, सुख, सत्ता, ज्यांच्या मागे आपण असतो, हो ना?
बरोबर, जे आपल्याला आकर्षित करतात. पण गंमत म्हणजे हे रूपक सांगतं की खरं पोषण, खरी शक्ती ती वर असलेल्या मुळांमध्ये आहे.
म्हणजे थोडक्यात काय की जर आपण फक्त फांद्यांवर, म्हणजे ह्या वरवरच्या गोष्टींवर लक्ष दिलं तर आपण मूळ उद्देश विसरतो.
अगदी. आणि या फांद्या इतक्या मोहक असतात, इतक्या आकर्षक की त्यात अडकून पडायला होतं सहज. पण त्यावरची फळं, म्हणजे त्यातून मिळणारं समाधान, ते कधीच पूर्ण नसतं. कायम काहीतरी कमी वाटत राहतं.
मग यातून सुटका कशी? पुस्तकात एक जरा धक्कादायक सल्ला दिलाय की हे झाड तोडून टाका. म्हणजे काय अर्थ घ्यायचा याचा? जग सोडून द्यायचं?
नाही नाही, तसं नाही. हे बघ, झाड तोडणं म्हणजे जगाचा त्याग करणं किंवा जबाबदाऱ्या झटकणं अजिबात नाही.
अच्छा.
तर त्या जगातल्या भ्रमात अडकून राहायला नकार देणं, मोहात न पडणं, यासाठी अनासक्तीची कुऱ्हाड, म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲक्स ऑफ डिटॅचमेंट वापरायला सांगितलीय.
अनासक्तीची कुऱ्हाड म्हणजे डिटॅचमेंट.
हो, या कुऱ्हाडीने मोहाच्या, चुकीच्या कल्पनांच्या फांद्या तोडायच्या आहेत. म्हणजे पळून जायचं नाहीये, तर कशाला चिकटून राहायचं नाहीये हे समजून घ्यायचंय. भ्रमातून बाहेर पडायचंय.
आणि हाच विचार आपण व्यवसायाच्या किंवा नेतृत्वाच्या जगात कसा लावू शकतो? कारण तिथे तर पदं म्हणजे टायटल्स, कंपनीचा विस्तार, स्केल, प्रसिद्धी, व्हिजिबिलिटी याच गोष्टींना यश मानलं जातं.
बरोबर, अगदी नेमका मुद्दा. इथेच गल्लत होते आपली. कारण जर आपलं मूळ व्हिजन, आपली मूल्य, व्हॅल्यूज आणि सेवेचा उद्देश घट्ट नसेल ना,
तर ही बाहेरची वाढ पोकळ ठरू शकते. बरोबर.
अगदी तकलादू ठरते. म्हणूनच पुस्तकात पुरुषोत्तम किंवा उच्च स्व म्हणजे हायर सेल्फची कल्पना येते. हा आपल्या आतला शांत साक्षी असतो, जो कोणत्याही बाह्य गोष्टीने, चढउताराने विचलित होत नाही.
आणि याउलट आपलं सामान्य स्व म्हणजे लोअर सेल्फ.
ते सतत कशाच्या तरी मागे धावत असतं किंवा मग बाह्य घटनांवर प्रतिक्रिया देत राहतं, सारखं रिॲक्टिव्ह मोडमध्ये.
अच्छा, आणि मग याच संदर्भात तो शाश्वत म्हणजे इम्पेरिशेबल विरुद्ध नश्वर म्हणजे पेरिशेबल हा विचार येतो. आपलं शरीर, भूमिका, हे सगळं भौतिक जग.
हे सगळं नश्वर आहे, बदलणारं, काळाबरोबर नष्ट होणारं. पण आपला खरा स्व म्हणजे सेल्फ, आपली आतली मूळ जाणीव, ती शाश्वत आहे.
तिला पदानी किंवा नुकसानीने काही फरक पडत नाही.
काही नाही, ती कमी होत नाही. आणि जेव्हा आपण या शाश्वत जाणीवेतून काम करतो, निर्णय घेतो, तेव्हा नेतृत्वात एक वेगळीच शांतता येते, स्पष्टता येते. उगाच चिंता, भीती कमी होते.
पण मग याचा अर्थ असा घ्यायचा का की फक्त डेटा किंवा तर्कावर अवलंबून न राहता आपल्या आतल्या आवाजाचं म्हणजे इंट्युशनचं महत्त्व ओळखायचं? हे थोडं म्हणजे व्यक्तिनिष्ठ नाही वाटत, विशेषतः व्यवसायात?
नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. बघ ना, आईन्स्टाईन किंवा गांधींसारख्या मोठ्या व्यक्तींनीसुद्धा त्यांच्या कामात केवळ बुद्धी नाही, तर आतल्या आवाजावर, एका इंट्युशनवर भर दिला होता.
खरंय.
याचा अर्थ तर्काला किंवा डेटाला कमी लेखणं नाहीये, अजिबात नाही, तर त्याला अंतर्ज्ञानाची जोड देणं आहे. खरी नवनिर्मिती, खरी ब्रेक थ्रू आयडियाज ह्या केवळ फॉर्म्युल्यांनी नाही येत. त्या अनेकदा एका आतल्या कुजबुजीतून, इंट्युशनमधून येतात.
म्हणजे व्यवसायात सुद्धा हे शक्य आहे.
नक्कीच. यालाच रुजलेली रणनीती म्हणता येईल, म्हणजे रूटेड स्ट्रॅटेजी. अनेक यशस्वी उद्योजक बघ, ते अंतर्ज्ञानाने सुरुवात करतात, मग डेटाने त्याची पडताळणी करतात, पण त्यांची मुख्य दिशा ही मूळ तत्वांवर म्हणजे फर्स्ट प्रिन्सिपल्सवर आणि ग्राहकांच्या खऱ्या गरजांवर आधारलेली असते.
फक्त तात्पुरत्या आकड्यांवर किंवा ट्रेंड्सवर नाही.
अगदी. टेस्लाचं उदाहरण घे ना. त्यांनी पारंपरिक ऑटो इंडस्ट्रीचे सगळे विचार बाजूला सारले आणि थेट मूळ समस्येवर म्हणजे टिकाऊ ऊर्जेवर काम केलं, फर्स्ट प्रिन्सिपल्स वापरून. हे महत्वाचं आहे. जर आपण मूळ तत्व विसरलो तर फसवी वाढसुद्धा खरी प्रगती वाटू शकते. भ्रम येतो.
म्हणजे कोणतीही रणनीती ठरवताना किंवा आपल्या कामाचा आढावा घेताना स्वतःला विचारायला हवं की आपण फक्त वरवरच्या फांद्या रंगवतोय की खऱ्या अर्थाने मुळांना पाणी घालतोय. काय खरंच महत्वाचं आहे आणि काय फक्त दिखाऊ आहे.
अगदी बरोबर. तर या सगळ्या चर्चेचा गाभा काय, तर खऱ्या अर्थाने प्रभुत्व मिळवायचं असेल तर या मोहमायेच्या, या भ्रमाच्या पलीकडे बघायला शिकलं पाहिजे.
त्यासाठी अनासक्ती आणि स्पष्टता गरजेची आहे.
हो, आपली कृती ही शाश्वत मूल्यांवर आधारलेली असावी आणि केवळ बाहेरच्या माहितीवर, आकड्यांवर अवलंबून न राहता आपल्या आतल्या आवाजाकडे, इंट्युशनकडे ही लक्ष द्यायला हवं, ते ऐकायला हवं.
आणि मग जाता जाता एक विचार मनात येतोय, जेव्हा आपण हे भ्रम दूर करतो आणि आपल्या कामात खोलवर रुजतो, तेव्हा मग केवळ स्वतःच्या किंवा कंपनीच्या फायद्याच्या पलीकडे जाऊन विचार करणं शक्य होतं का? म्हणजे ती जी विघातक स्पर्धा असते, डिस्ट्रक्टिव्ह कॉम्पिटिशन, तिच्या पलीकडे जाऊन नैतिक नेतृत्वाची म्हणजे एथिकल लीडरशिपची भूमिका जास्त महत्वाची ठरते का? यावर नक्कीच विचार करायला हवा.